नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे प्रयोग केलेले होते त्याच्यामधला हा तीन बाय एकचा प्लॉट आहे आणि याच्यावर आपण पी जी आरचा वापर केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, याची वाढ ही जास्त प्रमाणात झालेली नव्हती, अत्यंत हलकी मुरमाड जमीन आहे. अतिवृष्टीने या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नव्हतं, परंतु तरी देखील आपली पातेगळ ही मोठ्या प्रमाणात झालेली होती आणि याच्यामध्ये आज रोजी अशा प्रकारे कापूस फुटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिली वेचणी चार ते पाच दिवस लेट करत आहोत, कारण की याच्यामध्ये जवळपास आपली बरीचशी साठ सत्तर टक्के बोंड ही आता फुटलेली आहेत. एकदम आपल्याला या ठिकाणी पुढच्या पंधरा दिवसामध्ये दुसरी वेचणी होऊन आपला कापूस या ठिकाणी पूर्णतः आपला घरी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण गहू पेरणीचं नियोजन करणार आहोत. ऑक्टोबर एंडिंगला या प्लॉटमध्ये आपली गहू पेरणी होईल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कापसाचं वजन कमी होऊ नये यासाठी जमिनीमध्ये जो उपलब्ध ओलावा आहे त्याचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये जमिनीमध्ये ओला असताना आपण त्या ठिकाणी झाडावर कापूस जरी ठेवला म्हणजे वेचणी जरी लेट केली तरी त्या प्रमाणात वजन घटत नाही. त्यामुळे आपण त्या ठिकाणी चार ते पाच दिवस थोडी लेट करत आहोत वेचणी आणि याचा फायदा असा होईल की आपला कापूस हा एकदम आपल्या पहिल्या वेचणीमध्ये बऱ्यापैकी घरी येईल. व त्याच दृष्टिकोनातून जो दिवाळीचा पाऊस या ठिकाणी हवामान तज्ज्ञ सांगत आहे ते जर आला तर त्या ठिकाणी आपण <clears throat> फायद्यामध्ये राहू. तर शेतकरी मित्रांनो, आपण असं हे नियोजन करत आहोत. चौदा पंधरा तारखेला आपली पहिली वेचणी होईल आणि त्या वेचणीचा व्हिडिओ देखील आपण डिटेलमध्ये शेअर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून बारा तेरा चौदा क्विंटलपर्यंत या ठिकाणी गेलेलो आहोत, परंतु यावर्षी अतिवृष्टीमुळं आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यावर्षी आपल्याला किती ॲव्हरेज येतं हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये गव्हाचं नियोजन करत असताना एकरी वीस ते पंचवीस क्विंटल गहू आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियोजन केल्यानंतर होतो. गहू हे कमी खर्चिक पीक आहे, परंतु त्याचा कालावधी हा जास्त आहे आणि पाण्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात लागते. त्यामुळे नियोजन करत असताना मागील वर्षी आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं होतं. मागील वर्षी आपण श्रीराम सुपर तीनशे तीन ही व्हरायटी लागवड केलेली होती, त्याचे देखील व्हिडिओ आपण सविस्तर शेअर केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण दोन व्हरायट्या लागवड करणार आहोत, त्याचे देखील सविस्तर व्हिडिओ आपण डिटेलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करू. आणि या प्लॉटमध्ये आपल्याला एकरी ॲव्हरेज किती येतं तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये व दादालाट तंत्रज्ञानामध्ये आपल्याला किती ॲव्हरेज येईल हे देखील आपण बघणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.